नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. भारतीय क्रिकेट संघ आणि त्यांच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आली आहे. स्टार वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह इंग्लंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतून बाहेर पडलाय. त्यामुळे तो 6 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या मालिकेत खेळताना दिसणार नाहीये. राशिद खानने T20 क्रिकेटमध्ये 633 विकेट घेत इतिहासाच्या सुवर्ण पानांवर आपलं नाव नोंदवले. राशिद खानने वेस्ट इंडिजच्या माजी स्टार क्रिकेटपटू ड्वेन ब्रावोचा मागे टाकलंय. ड्वेन ब्रावोने 582 सामन्यात 631 विकेट घेतल्या होत्या. मात्र पार्ल रॉयल्स विरुद्ध SA20 2025च्या पहिल्या क्वालिफायर सामन्यात राशिद खानने 2 विकेट घेत इतिहास रचलाय. राशिद खानने 461 सामन्यात 633 विकेट घेतल्या होत्या. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ आणि 5 वेळचा जगज्जेता मॅग्नस कार्लसन यांच्यातील वाद अधिकच चिघळताना दिसत आहे. कार्लसनने फिडेचे अध्यक्ष अर्कादी ड्वोर्कोविच यांच्यावर पहिल्या अधिकाराचा गैरवापर केल्याचा आणि दिलेली वचने मोडण्याचा आरोप केलाय. आता तुम्ही राजीनामा देणार का, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. मुंबई T20 मालिका संपल्यानंतर भारताचा एकदिवसीय संघ नागपूरला पोहोचलाय. वरुण एकदिवसीय संघाचा भाग नव्हता, तरीही त्याने नागपूरमध्ये संघासोबत सराव केला. त्याने अद्याप एकदिवसीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलेलं नाही आणि पहिल्यांदाच एकदिवसीय संघात स्थान देण्यात आलंय. पिकल बॉल लीग सीझन 1चा आज उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला बिग बॉस विजेता करणवीर मेहरा, भारतीय चित्रपट दिग्दर्शक आणि संगीत लेखक लव रंजन आणि कॉमेडियन आणि अभिनेता अनुभव सिंग बस्सी हे कलाकार आज उपस्थित असणार आहेत. पिकल बॉल खेळाची लोकप्रियता, खेळ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी खेळाची सुरुवात होणार आहे. बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते नुकतेच पार पडले. या स्पर्धेत विविध जिल्ह्यातील संघांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यावेळी या स्पर्धेतील 65 किलो वजनी गटात स्वराज्य कबड्डी संघ मगराचे निमगाव यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. मंडळांना खेळाचे साहित्य, व्यायामशाळा आदी विविध प्रकारची मदत क्रीडा मंत्री या नात्याने मी करणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केलंय. उत्तराखंडमधील देहरादून येथे झालेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025च्या नेमबाजी स्पर्धेत कर्नाटकच्या 15 वर्षीय जोनाथन अँथनीने पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत सुवर्णपदक जिंकून नवा विक्रम प्रस्थापित केलाय. जोनाथनने अंतिम फेरीत 240.7 गुणांसह सर्व्हिसेसच्या रविंदर सिंग आणि गुरप्रीत सिंग यांना हरवून त्यांच्या कारकिर्दीतील पहिले वरिष्ठ आणि राष्ट्रीय सुवर्णपदक जिंकलंय.
ICC champion trophy 2025 स्पर्धेत काउंटडाऊन सुरू झालंय. अवघ्या काही दिवसानंतर या स्पर्धेचा थरार रंगणार आहे. मात्र वर्ल्ड कप विजेते ऑस्ट्रेलियन क्रिकेट टीमला त्यांच्या चॅम्पियन ट्रॉफीच्या संघात बदल करावे लागणार असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. ऑस्ट्रेलियाचा ऑलराऊंडर मिचेल मार्श आधीच दुखापतीमुळे या स्पर्धेतून बाहेर झालाय. त्यानंतर आता ऑस्ट्रेलियाला मोठा झटका लागण्याची अधिक शक्यता आहे. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेतून बाहेर पडू शकतो, अशी माहिती ऑस्ट्रेलियाच्या हेड कोचने दिली आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.